आणि ब्रेकनंतर पुन्हा एकदा स्वागत महाराष्ट्र देशामध्ये. महाराष्ट्र केसरीवर कोण नाव कोरणार हे थोड्याच वेळात स्पष्ट होणार आहे. पुण्यातल्या भोसरी इथे महाराष्ट्र केसरीसाठी अंतिम लढतीला सुरुवात झाली आहे. डबल महाराष्ट्र केसरी आणि ऑलिम्पिकपटू नरसिंग यादव बाजी मारणार की मुंबईचा सुनील साळुंके विजयी होणार याबद्दल उभ्या महाराष्ट्राला उत्सुकता लागली आहे. भोसरी इथल्या मारुतीराव लांडगे क्रीडा संकुलामध्ये ही अंतिम लढाई रंगते आहे.
जागतिक कुस्ती संघाचे प्रथम श्रेणीचे पंच विलासभाऊ कथोरे, तालुके कंट्रोलर मानकरी, आंतरराष्ट्रीय पंच वाजवू नका.
या लढतीची थेट दृश्य आपण पाहतोय सुरुवातीची. महाराष्ट्रातल्या सर्व कुस्ती शौकीनांचं लक्ष आता या लढतीकडे लागलंय.
आखाडा प्रमुख बंकट यादव, साईड पंच हनुमंत जाधव, कंट्रोलर दिलीप पवार, जुरिया पाटील, मारुती आडकर ऑलिम्पिक वीर, पवन चौगुले वेळाधिकारी आणि जुरिया पाटील आंतरराष्ट्रीय पंच उत्तमराव पाटील संभाजीनगर होते.
एकेरी पटाला पकड घेतली नरसिंग यादवनं. एकेरी पटाची पकड आणि दरम्यान विसल वाजली. दोन गुणाची कमाई नरसिंग यादवनं केलेली आहे. आखाड्यात दुसरे कोणी यायचं नाही. परत एक पटाची पकड घेण्याचा प्रयत्न. काकेत हा दोघांनी चढवलेला आहे एकमेकाच्या आणि नरसिंग यादवनं बाहेर काढलेला आहे आणि परत एक वेळ गुणाची कमाई केलेली आहे. उजव्या पवित्र्यावर सुनील साळुंखे, डाव्या पवित्र्यावर नरसिंग यादव. दोघेही ग्रॅज्युएट पैलवान आहे. नरसिंग यादव डीवायएसपी आहे. परत एक बाहेर काढलेला आहे नरसिंग आणि गुणाची कमाई. टेक्निकली कुस्ती आहे. आत्ता ताराराबांनी सांगितलं शक्तीचीच कुस्ती राहिली नाही, युक्तीची आणि डोक्याची कुस्ती लागलेली आहे. अंजनीच्या सुता तुला रामाचे वरदान. आराराबा अंजनी गावचे आहे. अंजनीच्या सुता तुला रामाचे वरदान. चाणाक्ष आणि बुद्धिमान त्याचं नाव पैलवान. बुद्धीशिवाय बळ हे थिटा आहे, बलाशिवाय बुद्धी ही लुळी पांगळी आहे. परत एक पटाची पकड नरसिंग यादवची. ओ शांतता राखा. बाकीच्या एक लंगी बसवली. पत्रकार मित्र भर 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 लिहून घेणार आहे आणि एक लंगी तोडून सपाट केलेले आहे. भारंदाज लावला नरसिंगनं आणि टेक्निकल बॉल तांत्रिक गुणाच्या अधिकारी नरसिंग यादव विजयी.
हो, वाजवू नका अजिबात,
कोणी आत येऊ नका. कोळेकर साहेब त्यांचे कोच आहेत, वस्ताद आहेत कोळेकर.
वाजवू नका,
धन्यवाद.
स्पष्ट झालंय, नरसिंग यादव हा नवा महाराष्ट्र केसरी असणार आहे.
अजिबात वाजवू नका, शांतता राखा.
महाराष्ट्राच्या या मानाच्या किताबावरती नरसिंग यादवनं आपलं नाव कोरलंय.
आतमध्ये कोणी येऊ नका, हात जोडून विनंती. मॅटच्या आखाड्यामध्ये मान्यवर
कृपया कुणी वरती जाय कुणी जाऊ कुणीही वरती जायचं नाही, सर्वांना विनंती आहे.
हा शांतता राखा, शांतता राखा. पत्रकार, छायाचित्रकार फक्त.